मोटरसायकल चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद. हिंगोली, परभणी, यवतमाळ, पुणे जिल्ह्यातून चोरलेल्या तेरा मोटरसायकल जप्त, नऊ गुन्हे उघड. हिंगोली. आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी पोलीस पथकाला गोपनीय माहिती मिळाली की हिंगोली, परभणी, यवतमाळ, पुणे जिल्ह्यातून मोटरसायकल चोरलेले आरोपी हे पुन्हा मोटरसायकल चोरीसाठी हिंगोली जिल्ह्यात आले आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून आरोपी नामे आकाश गजानन उचितकर राहणार माळहिवरा व नरेश गजानन रसाळ वय पंचवीस वर्षे, व्यवसाय हॉटेल चालक माळहिवरा, तसेच आदर्श जीवन कांबळे वय अठ्ठावीस वर्षे राहणार तोंडगाव जिल्हा वाशिम हे हिंगोली रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी हिंगोली शहरातून हॉटेल गुलजार समोरून यवतमाळ जिल्ह्यातील मारवाडी गावातून व भोसले पोलीस स्टेशन पुणे च्या हद्दीतून तीन मोटरसायकल चोरल्याची कबुली करून चोरीच्या तीन मोटरसायकल काढून दिल्या आहेत. दुसऱ्या पोलीस पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मोटरसायकल चोरणारे आरोपी नामे लक्ष्मण पांडुरंग ढोबळे वय पंचवीस वर्षे राहणार गुंड तालुका वसमत जिल्हा हिंगोली व M I D C Parbhani यास ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी परभणी शहरातील पोलीस स्टेशन नवा मोंढा हद्दीतून दहा मोटरसायकल चोरल्याचे सांगून चोरलेल्या मोटरसायकली काढून दिल्या आहेत. एकूण तेरा मोटरसायकलीच्या रेकॉर्डची पाहणी केली असता पोलीस स्टेशन हिंगोली शहर एक, पोलीस स्टेशन खंडाळा जिल्हा यवतमाळ एक, पोलीस स्टेशन भोसरी पुणे एक, पोलीस स्टेशन नवा मोंढा परभणी सहा अशा एकूण नऊ मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघड झाले असून उर्वरित मोटरसायकलचे रेकॉर्ड तपासणी चालू आहे, अशी माहिती आज प्राप्त झाली आहे.